नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण TCS पॅटर्ननुसार बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी संभाव्य प्रश्नसंच घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, 18व्या शतकात ब्रिटिशांनी किती बेटांना एकत्रित करून मुंबई शहराची निर्मिती केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 7. तर पहा 18व्या शतकामध्ये ब्रिटिशांनी एकूण 7 बेटांना एकत्रित करून मुंबई या शहराची निर्मिती केलेली आहे. तर पाहूया कोणकोणते 7 बेटे आहेत. तर पहिलं आहे पहा बॉम्बे, दुसरं आहे माझगाव, तिसरा आहे परळ, चौथा आहे परळी, पाचवा आहे माहीम, सहावा आहे लिटिल कुलाबा आणि सातवा आहे कुलाबा. हे या 7 बेटापासून मुंबई या शहराची निर्मिती झालेली आहे. तर बघा मुंबई या शहराबद्दल पाहायचं म्हटलं तर बघा मुंबई या शहराचे पूर्वीचे नाव बॉम्बे होते. नंतर मुंबई या शहराला बघा भारताचे न्यूयॉर्क म्हणून ओळखले जाते. मुंबई ही बघा भारताची आर्थिक राजधानी आणि भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर आहे. तर बघा मुंबईला 2008मध्ये किती 2008मध्ये अल्फा वर्ल्ड सिटी म्हणून नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, भारताचा पहिला व्हाईसरॉय बनण्याचा मान हा खालीलपैकी कोणाला मिळालेला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड कॅनिंग. तर पहा लॉर्ड कॅनिंग यांना भारताचा पहिला व्हाईसरॉय बनण्याचा मान मिळालेला होता. तर बघा लॉर्ड कॅनिंगबद्दल माहिती बघा, लॉर्ड कॅनिंग हा बघा सन 1856 ते सन 1862 हे भारताचे पहिले व्हाईसरॉय होते लॉर्ड कॅनिंग हे. लॉर्ड कॅनिंग हे बघा भारत सरकारचा जो कायदा आहे 1858 याद्वारे ते बघा भारताचे पहिले व्हाईसरॉय आणि गव्हर्नर जनरल बनले. प्रश्न क्रमांक तिसरा, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे खालीलपैकी पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा महाराष्ट्र हे जे राज्य आहे तर हे राज्य दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे देशातील पहिले राज्य आहे. तसेच बघा अंधत्व नियंत्रणासाठी धोरण राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर राजस्थान. अंधत्व नियंत्रणासाठी धोरण राबवणारे देशातील पहिले राज्य राजस्थान आहे. आरोग्य विधायक जाहीर करणारे देशातील पहिले राज्य राजस्थान आहे आणि महिला धोरण जाहीर करणारे पहिले राज्य महाराष्ट्र आहे.
प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्राची अधिकृत प्रशासकीय राजधानी म्हणून मुंबई या शहराला कोणत्या दिवसापासून दर्जा देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 बघा, 1 मे 1960. तर बघा, 1 मे 1960 या दिवसापासून मुंबई या शहराला महाराष्ट्राची अधिकृत प्रशासकीय राजधानी म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. कोणत्या दिवसापासून? तर 1 मे 1960 या दिवशी. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्या विद्यापीठाकडून डीलिट पदवी प्रदान करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, DY Patil विद्यापीठ. तर पहा, DY Patil या विद्यापीठाकडून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डीलिट ही पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, कोणाच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, लॉर्ड डफरीन. तर लॉर्ड डफरीन यांच्या काळामध्ये पहा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 28 डिसेंबर सन 1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. तर बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे व्योमेशचंद्र बॅनर्जी हे बघा त्याचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 7 पहा, डॉट्स ही उपचार पद्धती पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, डॉट्स ही जी उपचार पद्धती आहे तर ती बघा क्षयरोग यांच्याशी संबंधित असलेली पद्धत आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा, वॉशिंग्टन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पोटोमॅक नदी. तर पहा, पोटोमॅक नदीच्या काठावर वॉशिंग्टन हे शहर वसलेलं आहे. तर वॉशिंग्टन हे शहर युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेचे राजधानीचे शहर आहे. प्रश्न क्रमांक 9, पहिला अणुस्फोट पोखरण येथे कोणत्या साली करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक 2, मे सन 1974. बघा, मे 1974 या साली पहिला अणुस्फोट पोखरण येथे करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 10 पहा, गरिबी हटाव ही घोषणा कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या कालावधीमध्ये देण्यात आलेली होती?
तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 बघा, पाचवी पंचवार्षिक योजना. तर पहा, पाचवी पंचवार्षिक या योजनेमध्ये गरिबी हटाव ही घोषणा देण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे, बँक हा जो शब्द आहे तो हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, बॅकस. तर बघा, बॅकस या लॅटिन शब्दापासून बँक हा शब्द आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, GST विधेयक मंजूर देणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, आसाम हे जे राज्य आहे तर हे राज्य GST विधेयकास मंजूर देणारे देशातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने भारतीय बनावटीचे ॲस्ट्रा नावाचे क्षेपणास्त्र बनवलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, DRDO. तर DRDO या संस्थेने भारतीय बनावटीचे ॲस्ट्रा नावाचे क्षेपणास्त्र हे बनवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 14, कहलगाव औष्णिक विद्युत प्रकल्प हा पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, बिहार या राज्यामध्ये कहलगाव औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 15, मुंबई येथे मूळ कोणत्या जमातीचे वास्तव्य होते? तर ऑप्शन क्रमांक 2 कोळी. बघा, कोळी या जमातीचे वास्तव्य हे मुंबई या शहरामध्ये पहिल्यापासून होते. प्रश्न क्रमांक 16, Let me say it now या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 राकेश मारिया हे पहा Let me say it now या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 17, भारतातील कोणत्या शहरामधील सर्वात जुनी मेट्रो आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कलकत्ता. बघा, भारतातील कलकत्ता या शहरामधील सर्वात जुनी मेट्रो आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 ब्ल्यू मॉर्मॉन. तर बघा, ब्ल्यू मॉर्मॉन हे बघा महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू आहे. तसेच बघा, सिल्वर पॉम्पलेट मासा हा महाराष्ट्राचा राज्य मासा आहे. सिल्वर पॉम्पलेट मासा हा महाराष्ट्राचा राज्य मासा आहे. तसेच दांडपट्टा हे बघा महाराष्ट्राचे राज्यशस्त्र आहे.
प्रश्न क्रमांक 19, हाडांच्या निकोप वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, व्हिटॅमिन डी. तर पहा, व्हिटॅमिन डी या व्हिटॅमिनची आवश्यकता ही हाडाच्या निकोप वाढीसाठी आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक 20, मणिपूर या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, इम्फाळा ही जी आहे तर इम्फाळा हे मणिपूर या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 21, कोरकू जमातीचे लोक हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, अमरावती. तर अमरावती या जिल्ह्यामध्ये कोरकू जमातीचे लोक हे मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 22 आहे पहा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महिला खालीलपैकी कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, इंदिरा गांधी. तर इंदिरा गांधी या पहा भारतरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या पहिली महिला ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, स्टीफन हॉकिंग यांनी पुढीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेलं नाही? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, The Remains of the Day हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक स्टीफन हॉकिंग यांनी लिहिलेलं नाही. तर त्यांनी कोणकोणते पुस्तक लिहिले ते पहा, the grand design, दुसरं आहे माय ब्रीफ हिस्ट्री आणि तिसरं आहे the universal in nutshell. हे जे पुस्तक तिन्ही जे पुस्तक आहेत तर हे स्टीफन हॉकिंग यांनी लिहिलेलं आहेत. प्रश्न क्रमांक 24, मधुमेह हा आजार कोणत्या द्रवाच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, इन्सुलिन. तर इन्सुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेह हा आजार होतो. पुढचा प्रश्न आहे, हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिनाचे वर्णन कोणी केलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, सरोजिनी नायडू. तर सरोजिनी नायडू यांनी बघा हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिन्याचे वर्णन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, सातारा या ठिकाणी महाराष्ट्रातली पहिली सैनिक शाळा ही सुरू करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली मोनोरेल टिंबटिंब या शहरामध्ये सुरू झाली. तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, भारतातील पहिली मोनोरेल ही बघा मुंबई या शहरामध्ये सुरू झालेली होती.
प्रश्न क्रमांक 28 पहा, महाराष्ट्रात सन 1904 साली टिंबटिंब येथे अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झाली. तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, महाराष्ट्रात सन 1904 साली बघा नाशिक या जिल्ह्यामध्ये अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 29, भाग्यश्री ठिपस आणि अभिजित कुंटे हे जे दोन खेळाडू आहेत तर हे दोन खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 बुद्धिबळ. तर पहा, बुद्धिबळ या खेळाशी भाग्यश्री ठिपस आणि अभिजित कुंटे हे जे दोन खेळाडू आहेत तर हे बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 29, भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, परमवीर चक्र. परमवीर चक्र हा जो पुरस्कार आहे तर हा पुरस्कार भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक 30, डास चावल्यामुळे उद्भवणाऱ्या विकाराला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, हिवताप. डास चावल्यामुळे उद्भवणाऱ्या विकाराला हिवताप असे म्हणतात.